झटपट दाल खिचडी आणि का कढीची रेसिपी बघणार आहोत. तर चला साहित्य बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपण दाल खिचडी बघणार आहोत. आधी खिचडी घालून घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं दोन ग्लास तांदूळ आणि एक ग्लास ही आपली मूगडाळ आणि तूरडाळ मिक्स घेतले. तुम्हाला जर तूरडाळ नको असेल तर तुम्ही मूगडाळ फक्त वापरू शकता. तर मी तूरडाळ आणि मूगडाळ मिक्स क घेतले. एक ग्लास तूरडाळ मूगडाळ आणि ए दोन ग्लास तांदूळ घेतले. तुम्ही ह्याप्रमाणेच घ्या, म्हणजे तांदळाच्या अर्ध्या प्रमाणात डाळीचं प्रमाण घ्यायचं. जर तुम्हाला डाळीचं जास्त प्रमाण घ्यायचं असेल तर अर्ध अर्ध तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा, मी स्वच्छ पाण्याने धुवून ह्याला तीन ते चार वेळा धुवून अर्ध्या तासापूर्वी ह्याला भिजत ठेवलं. तर छान असे तांदूळ आणि डाळ छान भिजले आहेत. आणि बाकीचं साहित्य बघूया आपण त्याच्यासाठी. तर इथं बघा, एकदम साधं सोपं एकदम घरगुती प्रकारात होणारं आपलं साहित्य आहे. तर इथं मी लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे खूप सारी बारीक कट करून, कढीपत्ता घेतला आहे, जिरं राई एक एक चमचा, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि थोडंसं लाल तिखट, हळद, आपलं जिरा भुना प जिरा आणि धन्याची भाजून घेतलेली पावडर घेतली आहे. तर लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तरच घाला, नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. तर चला आपण खिचडी बनवायला घेऊया. तर इथं मी कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर छान गरम झाला, त्याच्यामध्ये जर तुम्हाला तुपात आवड असेल तर तूप घाला. मी तेल घालते. तेल घातले, तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचंय. तेल छान गरम झालंय. आता आपण त्याच्यामध्ये जिरा राई घालून घेऊया. छान अशी जिरा राई तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा माझ्याकडून दाखवायचा राहून गेला होता. कांदा आपल्याला थोडासा गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचा आहे छान असा. एकदम सुद्धा जास्त तळ परतत नाही राहायचा आहे, थोडासा परतून घ्यायचा आहे. तेल छान तापलं होतं, कांदा थोडासा मऊ झालाय. आता आपण त्याच्यामध्ये आता आपण त्याच्यामध्ये सुक्या मिरच्या घालूयात, कढीपत्ता आणि हे सुद्धा छान असं चांगलं एक मिनिट एक दोन मिनिटासाठी परतून घेऊया. छान परतून झालंय. थोडीशी कोथिंबीर आपण ह्याच्यावरती फोडणीवरती घालूयात आणि सुके मसाले.
एक दोन मिनिटासाठी परतून झाल्यानंतर हे छान परतल्यानंतर आपण ता-, डाळ तांदूळ जे भिजत ठेवले होते त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे सगळं डाळ तांदूळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. तर पाणी नेहमीच्या भातापेक्षा आपल्याला थोडंसं पाणी जास्त घालायचं आहे, कारण आपण खिचडी आपल्याला मऊ करायची आहे. तर मी जेवढे तांदूळ घेतले होते, अर्ध, अर्ध वाडगं तांदूळ होते, तेवढं मी पाणी घालते. चवीनुसार मीठ आणि राहिलेली सर्व कोथिंबीर छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मी आणखी पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये, थोडं मला पाणी कमी वाटतंय. खिचडीसाठी तुम्ही अंदाजे पाणी घातलात तरी चालू शकतं. सगळं आपण हे मिक्स करून घेतलंय. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवरती चा चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि तोपर्यंत आपण कढीचं कढीचं साहित्य बघूया आणि कढी करून घेऊया. तोपर्यंत आपला कुकर रेडी होतो. तर कढी बनवण्यासाठी आपण इथं साहित्य बघूया. तर पहिल्यांदा मी इथं पाव किलो दही घेतलंय, घट्ट आणि थोडंसं आंबट दही घ्यायचं आहे आपल्याला. पाव किलो दही घेतलंय आणि एक दोन चमचे बेसन घेतलंय. तर हे बेसन आणि दही आपल्याला मिक्स करून घ्यायचंय छान असं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आपली कढी होतेच तोपर्यंत तिकडे कुकरसुद्धा होणार आहे. आता सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. तर बघा दही आणि बेसन आपण छान मिक्स करून घेतलंय. अगोदर पाणी घातलं तर बेसन छान मिक्स होत नाही, म्हणून आपण हे मिक्स करून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जेवढी तुम्हाला कढी घट शक्यतो आपण जी खिचडी बरोबर कढी खातो ती घट्टच असली पाहिजे. तर आपल्याला हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी करूया. तर फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. कढई गरम होतेच आहे तोपर्यंत फोडणीचं साहित्य बघूया. तर इथं मी एक चमचा जिरा राई घेतली आहे, हळद थोडीशी, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, लाल सुक्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि हिंग थोडासा, म्हणजे जेवण पचायला हलकं जातं. तर ह्याच्यामध्ये घालूया आता आपण थोडंसं तेल.
तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरं आणि राई. छान तडतडू द्यायचे जिरं राई. जिरं राई छान अशी तडतड की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ठेचलेला लसूण. एक दोन मिनिटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला सुक्या लाल मिरच्या, कढीपत्ता. एक दोन मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला हिंग थोडासा, हळद, हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे छान. म्हणजे एक प्रकारे तडका छान तयार झालाय. आता आपण जे बॅटर बनवून दही आणि बेसनचं बॅटर बनवून घेतलं होतं ते घालूयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साखर किंवा गूळसुद्धा वापरू शकता. थोडंसं पाणी घालून मी त्याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालणार आहे. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा होत आहेत आता. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तुम्हाला जर गोड हवं असेल तर तुम्ही साखर किंवा गूळ वापरू शकता. छान असं एकदा मिक्स करून घेऊया. उकळी यायच्या अगोदरच बघा किती छान अशी कढी घट्ट झाली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर परत एकदा मिक्स करायचं आहे. आणि कढी शक्यतो आपण असं ढवळत किंवा मिक्स करत करतच कढी शिजू द्यायची, नाहीतर मग दही वेगळं पाणी वेगळं असं होतं. म्हणून आपल्याला छान असं हलवत व्यवस्थित कढी करून घ्यायची आहे. तर कढीला थोडी थोडी उकळी यायला लागली आहे. त्याच्यामध्ये मी आता एक छोटा चमचा साखर घालणार आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तरच घाला किंवा गूळसुद्धा घालू शकता. खूप छान चव येते.
तर आपल्या इथं क कुकर रेडी झाला आहे. खिचडीचा कुकर आपण गॅस बंद करून घेतला आहे आणि बघा एक दोन मिनटात आपली कढीसुद्धा रेडी होईल. एकदम अर्ध्या ते पाऊण तसा झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघा बघितलात आवडले तर छान छान कमेंट करा आणि तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी ही सुद्धा सांगा आम्हाला. तर छान अशी आपली कढी रेडी झालेली आहे. बघू शकता किती छान घट्टपणा अगदी आला आहे आणि अशीच घट्ट अशी कढ कढी झाली पाहिजे. खूप छान लागते हे सुद्धा, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. झटपट होणारी अशी एक रेसिपी. तर इथं आपण आता गॅस बंद करूयात आणि छान अशी दाल खिचडी आणि कढी सर्व करून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तुम्ही पापड लोणचं ह्याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर छान असं सर्व करून घेऊयात. तर बघा छान असं गरमागरम आपली दाल खिचडी आणि कढी रेडी झाली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आजचा जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.